उद्धव ठाकरेंना आता फक्त टीका करण्याचंच काम उरलंय, हे भविष्यात कधीही सत्तेत येणार नाहीत, रामदास कदम यांची टीका. ठाकरेंना केलेल्या कर्माची फळ भोगावे लागतात, कदमांचं घणाघात. शिंदेने सुरू केलेल्या योजना बंद करण्याचा निर्णय आता मुख्यमंत्र्यांनी घेतला. शिंदे विरुद्ध फडणवीस हा वाद प्रामुख्याने या अधिवेशनात पाहायला मिळतोय. यातून राज्याचे नुकसान, नाना पटोले यांची प्रतिक्रिया. पालघरमध्ये डहाणू समुद्र तेलाचे साठे आढळले. अठरा हजार चौरस किलोमीटर क्षेत्राहून अधिक मोठे खनिज तेल साठे. आठ वर्षांपासून सुरू असलेल्या संशोधनाला अखेर यश. उद्योगामधील प्रदूषण कमी करण्यासाठी तज्ज्ञांची समिती स्थापन करणार. या समितीच्या अहवालानंतर प्रदूषण कमी करण्यासाठी अधिक प्रभावीपणे उपाययोजना केल्या जातील, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांची माहिती. मुंबई गोवा महामार्गाचं काम जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होणार, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंग राजे भोसले यांनी विधानसभेत दिली माहिती. राजकीय पक्षाचे किंवा अन्य कोणतेही ध्वज, जाहिराती फलक सार्वजनिक आणि गृहनिर्माण सोसायटीसारख्या खाजगी परिसरात लावता येणार नाहीत. घराबाहेर ध्वज लावण्यासाठी महापालिकेची लेखी परवानगी घेणे बंधनकारक असल्याची महापालिकेची उच्च न्यायालयात भूमिका. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये पासष्ट इमारतीच्या बेकायदेशीर बांधकाम प्रकरणी तहसीलदारांचे रामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे आदेश. ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे यांनी साई डेव्हलपर्स खोटे सातबारे दिल्याची तक्रारही केली. होळीनिमित्त मुंबई पोलिसांकडून नियमावली जाहीर. बारा ते अठरा मार्च पर्यंत नियम लागू राहणार. पादचाऱ्यांवर रंग पाण्याचे फुगे फेकल्यास कारवाईचा इशारा. होळीसाठी अनधिकृतपणे वृक्षतोड करणाऱ्यावर दंडात्मक कारवाई केली जाणार, मुंबई महानगरपालिकेचा इशारा. हजार ते पाच हजार पर्यंत दंड असेल. एक आठवडा ते एक वर्षांपर्यंत कैद होण्याची शिक्षा. येत्या चार ते पाच दिवसात मुंबई, पुण्यासह विदर्भ आणि राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये उष्माघाताची लाट येण्याची शक्यता, पुणे वेधशाळेने अंदाज वर्तवला.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.